काय करते ज्योती आज?
मासा आणलाय.
मासा आणला?
हम्म.
आज मासा करणार आहे का?
हम्म.
ही कोणचा मासा आहे का हा?
हा चोपडा.
अरे म्हणूनच लय चोपडा आहे त्याचं, पाय ना वर अंग अंग सुद्धा चोपडा आहे त्याचं आहे बा.
एकदम ताजा ताजा आहे.
हम्म, ताजाच आणला बा.
तुमच्यासाठी आणलाय.
हा का?
हो.
पण या माशाला काटे राहते का ग?
या बा डोकं आहे. नाही, काटे नाही राहत याला.
नाही का?
एक मध्ये काटा असतो मोठा.
हम्म.
असे छोटे छोटे नाही राहते.
नाही का? एकच काटा?
मस्त बनविते आता.
एकच काटा. हो, तू तू बनून भाजी कर, मस्त खाऊ आपण. तुला तुला पण भाजी येते का?
अहो काय बोला, त्या भाजी येते का म्हणजे मला मासे, मटण, बोंबील, अंडे, सोडे, सुकट, वाकट, ढुमिले, परत तुम्हाला सांगते कोळंबी, कोणती भाजी बनवून घ्या माझ्याकडून.
हा?
हो.
म्हणजे तू मी खाईल, मला काय वाटायचं का आपली आईच बनते का काय बुवा असं.
तुम्ही किती वेळेस खायले? नाही हो.
हं?
मी बनवते सगळ्या भाज्या.
हा का?
मग बिर्याणी, मटन, चिकन तुम्ही खायला किती वेळेस?
अहो खायले, पण मग आता असं वाटलं नाही ना आईला, जाऊ दे.
आता या बा, आता हा मासा आहे ना, मस्त फर्स्ट क्लास भाजी बनविते.
हम्म.
आणि या बा इकडे भात पण टाकलाय.
हा, हाय हाय.
आणि मस्त त्या याच्या संग आहे ना, मस्त बाजरीच्या भाकरी आणि मस्त माशाचा रस्सा, मस्त असं चुरून चुरून हाणायचं.
हम्म. हो, खाऊ ना पोटभर.
हम्म?
हो, चालेल.
खाऊन खाऊनच तुमची ढेर मोठी होत चालली.
नाही, मी आता सहा वाजलो तो खात राहतो ना.
हा का?
मग लय भारी काम. जाऊ दे ज्योते, एकदम टकाटक काम येतो बरं का. हम्म.
बाकी काय चाललं तुमचं?
माझं काही नाही, मजेत आहे.
हम्म. मग आता बनविते मी मस्त भाजी.
हो, बनव बनव.
हम्म.
चालेल. त्याच्यात आहे ना कोथिंबीर वगैरे टाक बर का.
अहो आता तुम्ही बघत राहा, मस्त कोथिंबीर अन काय काय टाकते आता मी.
हा, चालेल चालेल.
सुका फ्राय करायचा आहे का कशी बनवायची?
फ्राय नको, मस्त असा रस्सा दर, मस्त भाकर चुरून मुरून खाऊ.
हम्म. हम्म. हा ना. बरं बरं.
नाही का?
आता आहे का मी लगेच घेते धुवून.
हा, चालेल चालेल.
हम्म? हम्म. मस्त भाजी बनवते आता तुम्हाला.
हा, मस्त बनव.
या बघा ना किती ताजा आहे.
अहो, ताजा आहे तो.
हं.
म्हणजे ताजाच मासा कापायला लावला काय त्या बाबाला तो?
हा, मी मार्केटला गेल्यावर हे मासा, परत चिकन, मटन सगळं ताजंच आणते.
तेच चांगलं, नाही तर लय टायमाचा काय उपयोग नाही होत.
हम्म.
घे पाणी घे अजून.
हा, नाही, आता मी बरोबर बनवते.
मस्त बनव असं थोडं आहे ना, झणझणीत बनव बर का.
अहो, तुम्ही खाऊन तर बघा.
हा, हे कसं थोडस झणझणीत बनवलं का मग चव लागते खायला. बघा मित्रांनो, आमची ज्योती इतका छान मासा बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा खायला या, एकदम छान टकाटक.
थांबा, आता ये पाणी.
हा, टाक टाक.
बाहेर
बाहेर फेकते माशाच.
पहा, आज आहे ना मस्त माशाची भाजी आहे. आज जेवणही टकाटक होईल आणि तुम्हाला
तुमचं काय चाललं? तुमची शूटिंग वगैरे चालू आहे का?
हा, शूटिंग चालू आहे ना. शूटिंग आजही काढले आम्ही, पाच सहा व्हिडिओ काढले.
हा का?
हो. हा, माझा आणि ज्योतीचा चॅनल आहे ना.
म्हणजे माझा?
हो, म्हणजे तुमचा आणि माझा चॅनल आहे. आणि त्या चॅनलचं नाव आहे Jyoti chi dhamal. माऊली सगळे.
अहो, माहिती सगळ्यांना, कायला सांगत आहे सारखं सारखं.
अहो जाऊ द्या, ज्याला माहित नाही ना ते पाहतील आपले लई लाडके प्रेक्षक.
बघा मित्रांनो, आता आम्ही माशाची भाजी बनवणार आहे आणि मस्त जेवण करणार आहे.
हम्म.
तुम्ही पण या खायला. आणि आमचा हा छोटासा ब्लॉग आहे.
हा पाहत राहा.
दिवसभर शूटिंग केली आम्ही, पण आता माशाची भाजी बनवायची म्हणून छोटासा म्हटलं काढावा.
हो हो.
तर तुम्ही पण या जेवण करायला. तुम्ही काय बनवणार आहे आज ते पण सांगा आम्हाला कमेंटमध्ये, बरोबर आहे ना?
हा, खरंय खरं.
तुमचं मजेत चालू आहे ना सगळं?
अहो, माझं लई टकाटक आहे.
हा ना?
हो, टकाटक आहे अहो.
हं, हं. बरं. मग करू का भाजी आता?
अरे बिंदास.
हं?
अहो, नुसतं त्याच्या पाहिलं तरी माझ्या तोंडाला असं पाणी आलं.
लाळ गळल त्याच्यात.
नाही घालणार, त्याच्यामुळं मी लांब उभा आहे.
म्हणजे तुम्हाला पाहतानीच तोंडाला पाणी आलं.
हा ना हो.
तेव्हा भाजी केल्यावर तर तुम्ही काय करशाल आणि काय नाही.
हो, भाजी खाईल ते लई जोरात टरकावून खाईल.
हा? हा ना?
हम्म.
बर बर. आता मी पटपट स्वयंपाक करून घेते. आम्हाला खूप भूक लागली, दिवसभर शूटिंग केलंय. आता स्वयंपाकाला लागते. मस्त भाजी बनवते. हा.
तू मागच्या टायमाला नाही का ते कोळंबी बनवलं होतं पाय.
हा, कोळंबी.
हा.
मग?
आणि ते जेव्हा मी खाल्लं ना, अहो तो हाताला लई ना चव.
हा.
लय चव.
हा ना.
अहो, मी ते किती खाल्लं होतं माहितीये का?
हा.
एवढं मी जेवत नाही कधी.
हा का?
मी बाजरीच्या आहे ना तोया तोया हातच्या तीन भाकरी खाल्या, मग एवढा असा भातही खाला.
हा बया, तुम्ही लय जेवले होते.
लय जेवलो होतो.
आणि दुसऱ्या दिवशी जुलाबावच बसले.
हा, मग आता ते काय.
आगोरेवानी खाल्लं खाल्लं तुम्ही.
अगं, काय म्हणते ना, कधी न मिळन गातक्यान गिळ.
हा हा.
असंच झालं मला ते. भाजीच लय भारी, तुझ्या हाताला चव होती ना.
अहो, माझ्या हाताला चवच आहे.
आहे ना.
आता तुम्ही खाऊन तर पहा, अशी झणझणीत माशाची भाजी बनवते ना.
हा हा.
अहो, तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील.
चालेल चालेल.
तुम्ही पुढं बी गेले ना तरी तुम्ही सांगत येशाल, काय भाजी बनवली होती त्या ज्योतीनं.
ज्योतीनं.
हं?
हो हो.
मा नाव शांता मॅडम आहे व्हिडिओ मध्ये, माहिती आहे ना?
व्हिडिओ मध्ये शांता मॅडम आहे, पण हे खरं नाव ज्योती ना बाई.
हम्म.
हे आपल्या प्रेक्षकांना कळालं पाहिजे.
कोणाला?
आपल्या प्रेक्षक मंडळीला.
तुमच्या दाताचं लयच हवा जाते हो.
चालायचंच, बसू, दात बसवायचे.
दात घ्या ना बसून मग.
बसवायचे बसवायचे.
कधी?
हा, बसू आहो.
हा का?
हम्म.
बरं बरं.
बनव मग हा.
हा.
आता मी थोड्या वेळ आराम करतो. ते शूटिंग ना जरा तंगडे थकले.
हा ना.
उभं राहू राहू. अगं ज्योती, मी तर लई करीतो, लई करीतो.
काय?
शूटिंग.
हा, आता तुम्ही शूटिंग मध्ये नाहीये जरा.
नाही, सांगतो बा.
आपण छोटासा ब्लॉग बनवून राहिलोय.
हो हो.
ते थोडस बोलणं व्यवस्थित बोला.
असं आहे का?
हम्म.
हा, म्हणजे लई बनितो, शूटिंग बनितो असं.
म्हणूनच तुमचं एवढं मोठं नाव झालं हो.
अहो, माझं मोठं आहे म्हणूनच एवढं जग पाहत.
काय?
नाव मोठं आहे.
हम्म.
असं आहे.
बरं बरं, मग बनवू का आता मासा?
बनवा बिंदास.
बरं, चालेल चालेल.
चालेल.
हम्म.